मोठी अपडेट, महिलांना आज सकाळी सहावा हप्ता. लाडक्या बहिणींची प्रतीक्षा अखेर संपली. आजपासून लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता बँक अकाउंटमध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर तुम्ही देखील तुमचा एस एम एस चेक करा, तुमच्या मोबाईलवर आलेला मेसेज चेक करा, गुगल पे फोन पे चेक करा, बँक बॅलन्स चेक करा. अनेक महिलांच्या खात्यामध्ये सहावा हप्ता दोन हजार शंभर रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. अतिशय आनंदाचा आणि अतिशय महत्त्वाचा हा अपडेट आहे. परंतु लक्षात घ्या, सरकारने केवळ बारा बँकेच्या खात्यामध्येच हे पैसे पाठवलेले आहेत. अशा बारा बँका आहेत. त्या बारा बँकांची लिस्ट देखील व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. सोबतच काही बँकांना काही बँकात तुमचं खातं असेल तर त्या बँकांमध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे सरकारला आता जमा करता येणार नाही. अत्यंत महत्त्वाचा अपडेट आहे, ते सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत रहा. ताबडतोब व्हिडिओला लाईक करून टाका. आमची विनंती आहे, माता भगिनींना पाहता पाहताच व्हिडिओला लाईक करा, कारण की आता मोब अकाउंटला पैसे आलेले आहेत. तुम्ही तुमचा एस एम एस मेसेज जो आहे तो तात्काळ चेक करा. गुगल पे वापरत असाल, फोन पे वापरत असाल तर ओपन करून पहा. तुमचा बँक बॅलन्स चेक करा आणि तुम्हाला अजूनही पैसे आले नसतील तर तुमचे पैसे हे आता येणार आहेत. पण त्याआधी राज्याचे जे उद्योगमंत्री आहेत उदय सामंत यांना जे पत्रकार आहेत त्या पत्रकारांनी प्रश्न विचारला. उदय सामंत यांनी गोष्टी क्लिअर केल्या. पहा, महिलांमध्ये दोन तीन दिवसांपूर्वी खूप जबरदस्त वातावरण झालं होतं. महिलांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं की योजना पडताळणी होणार, त्याबरोबर सरकार फसवणूक करीत आहे, सरकार फसवेगिरी करीत आहे, सरकारने युटर्न मारला, सरकार पैसे देणार नाही, अशा चर्चा शंका महिलांच्या मनामध्ये येत होत्या. पडताळणी होणार आहे याविषयीची शंका येत होत्या. पण त्यावर जे उदय सामंत आहे तर त्यांना प्रश्न विचारला पत्रकारांनी आणि त्यावर असं क्लिअर उत्तर त्यांनी दिलं जे ऐकून महिला आनंदित झाल्या. ती क्लिप आपण लगेच लावून दाखवू की काय म्हणाले उदय सामंत. लाडकी बहीण योजने संदर्भात नियम अटी बदलल्यात का, हप्ते बंद होणार का, कोणत्या महिलांचे खाते तपासले जाणार, तर याविषयीची क्लिअर काय ते काय शब्दात ते बोलले. आणि त्यानंतर लगेच कोणती बारा खाते आहेत, कोणत्या बारा बँक आहेत, इंडिया पोस्ट पेमेंट बँक पोस्टात खातं असेल तर त्यासाठी खूप अर्जंट तातडीची सूचना आहे, कोणत्या बारा बँकेत पैसे येणार तेही तुम्हाला ही क्लिप संपल्यानंतर लगेच आपण सांगणार आहोत. काय म्हणाले मंत्री उदय सामंत लाडक्या बहिणींच्या अटीविषयी. एकदा पाच मंत्री माझे लाडकी बहीण योजना ही योजना आल्यानंतर ज्या पद्धतीनं माननीय एकनाथ शिंदे साहेबांना महाराष्ट्रामध्ये महिला भगिनींचा पाठिंबा मिळतोय ती तर नियमावली आहेच ना, ती नियमावली नाही कुठे, परंतु हे जे नियम आहेत ते नियम आहेतच आणि नियमामध्ये बसूनच सगळ्यांनी काम केलं पाहिजे. ही सरकारची भूमिका आहे. सरकारने पहा खूप मोठा आनंदाचा धक्का दिलाय. सरकारने यापूर्वी देखील अगदी आश्चर्याचे धक्के दिले होते. सरकार जाहीर करत नाही, पण आश्चर्याचा चा धक्का दिला होता. रक्षाबंधन झाला, तुम्हाला आठवत असेल. रक्षाबंधनाच्या दोन चार चार पाच दिवस आधीच महिलांच्या खात्यात दोन हप्ते एकत्रित जमा झाले. दुसरा धक्का दिला नोव्हेंबरमध्ये. नोव्हेंबरमध्येच तुम्हाला ऑक्टोबरमध्येच नोव्हेंबरचा पैसे ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे पैसे दिवाळी बोनस म्हणून जमा केले होते. पहा पाच ते सहा तारखेपासूनच नोव्हेंबरमध्ये जमा व्हायला सुरुवात झालं होतं. सरकारची ही नीती आहे, सरकारची खूप चांगली ही गोष्ट आहे की सरकार अगोदर जाहीर करत नाही, पण आश्चर्याचा धक्का देऊन लगोलग पैसे महिलांच्या खात्यात जमा होतात. अगदी याच वेळी देखील तेच घडलं आहे. लाडक्या बहिणी प्रचंड आनंदी आहेत, हप्ता जमा व्हायला सुरुवात झालेल्या आहेत. पण याच बारा बँका, या बारा बँकांमध्येच खाते पैसे जमा झालेले आहेत. कोणत्या बारा बँका आहेत? यासोबत काही दुसऱ्या बँका देखील आहेत. पोस्टात जर तुमचं खातं असेल तर तुमच्यासाठी खूप अर्जंट तातडीची सूचना आहे. आता पहा कोणत्या बारा बँका आहेत. आता तुम्ही कमेंट करून आम्हाला कळवायचं आहे की तुम्हाला दोन हजार शंभर रुपयाचा हप्ता जमा झाला आहे. सुरुवात पडायला सुरुवात झाली आहे. बारा बँका कुठल्या आहेत? बारा बँकांची लिस्ट आपण त्या ठिकाणी दाखवूयात. आता लिस्ट या ठिकाणी तुम्हाला आम्ही वाचून दाखवत आहोत. आता यासोबत काही सरकारी बँक आहेत, काही खाजगी बँका त्या ठिकाणी असणार आहेत. त्याचबरोबर पण सगळ्यात महत्त्वाचा जो प्रश्न यामध्ये निर्माण होतोय की कोणत्या बँका चालतील, कोणत्या बँका चालणार नाही, तर सगळ्यात आधी लिस्ट वाचून दाखवतो. त्यानंतर तुमच्या या बँकेत खातं असणार आहे की नाही लिस्ट वाचता वाचता जर आम्ही लिस्ट वाचून दाखवतो तुमचे यापैकी कुठल्या बँकेत खातं आहे लगेच कमेंट करून आम्हाला कळवा. आम्ही तातडीने तुम्हाला त्यावर उत्तर देणार आहोत की तुमचं खातं चालेल की नाही. आता पहा पहिली बँक आहे State Bank of India. State Bank of India जी आहे ही भारत सरकारद्वारे त्या ठिकाणी चालवली जाणारी बँक आहे. सोबतच Post Payment Bank India, Post Payment Bank जे आहे त्यामध्ये तुम्ही बँकेचं खातं उघडलं असेल तर तुमच्यासाठी शेवटी आपण एक माहिती यामध्ये देणार आहोत. आता पहा सर्व सरकारी बँका यामध्ये पोस्ट पोस्ट बँक आणि त्याचबरोबर स्टेट बँक ऑफ इंडिया ह्या सरकारच्या माध्यमातून चालवली जाते. स्टेट बँक एसबीआय. आता पहा पोस्ट पेमेंट बँकेचं काय झालं ते तुम्हाला शेवटी सांगितलं जाईल. त्यानंतर आहे Bank of Maharashtra. Bank of Maharashtra जी अशी आहे की महाराष्ट्र सरकार बँक ऑफ महाराष्ट्राला कायम प्राधान्य देत. सरकारी योजनासाठी एक नंबरला स्टेट बँक ऑफ इंडिया दुसरी आहे बँक ऑफ महाराष्ट्र, त्यानंतर बँक ऑफ बडोदा चार नंबरला आहे कॅनरा बँक, त्याचबरोबर इंडियन ओव्हरसीज बँक. पहा इंडियन ओव्हरसीज बँक आयओबी, त्यानंतर पंजाब अँड सिंध बँक याही बँकेमध्ये त्या ठिकाणी पैसे जमा झालेले तुम्हाला पाहायला मिळतील. या राष्ट्रीयकृत बँका आहेत पहा. पुढची बँक आहे Central Bank of India. Central Bank of India K Patil यांचे त्या ठिकाणी ब्रांचेस आहेत. महिलांचे असंख्य खाते आहेत. तुमचं सेंट्रल बँकेत खातं आहे का कमेंट करून कळवा. पुढची आहे इंडियन बँक. इंडियन बँक यामध्ये पैसे जमा झालेत. पुढे आहे Punjab National Bank. Punjab National Bank पहा, काही वेळा एखाद्या बँकेचं नाव डबल येऊ शकतं, त्यासाठी आत्ताच माफी आम्ही मागत आहोत. त्यानंतर आहे Union Bank of India. Union Bank of India, त्यानंतर युको. म्हणजेच आता आज एक दोन तीन म्हणजे तीन ते चार दिवस म्हणजे पाच तारखेपर्यंत पैसे तुमच्या खात्यात जमा होतील. पण तुमच्या खात्यात अजूनही पैसे जमा झाले नसतील तर तुम्ही नक्कीच काळजी करणं गरजेचं आहे. आता त्यामुळे तुम्हाला आम्ही आधी सांगितलं होतं की तुम्ही इंडिया पोस्ट पेमेंट बँक ही पोस्ट बँकेचं जे खातं आहे तर ते तुम्ही I P B बीचं खातं उघडून घ्या, ज्यामध्ये आधार लिंकिंग तातडीने होऊन जातं आणि ज्यामध्ये सगळ्यात लवकर पैसे त्या ठिकाणी येत असतात. दुसरी स्टेट बँक आहे, ज्यामध्ये देखील पैसे अर्जंटमध्ये लगेच येऊन जातात. राष्ट्रीयकृत बारा बँका ज्या आहेत सोबतच दहा प्रायव्हेट बँका ज्याच्या सांगितल्या तर या बँकांपैकी कुठे जरी तुमचं खातं असेल तर तुम्हाला लवकरात लवकर पैसे येतात असं त्या ठिकाणी दिसून आलेलं आहे. आता तुमचं खातं कोणत्या बँकेत आहे? तुमचं खातं या बावीस बँका व्यतिरिक्त दुसरीकडे असेल तर चालेल का? तर कसं चालेल? तर पहा, तुम्हाला आतापर्यंत एक एक जरी हप्ता जमा झाला असेल, पाच हप्त्यांपैकी एक जरी हप्ता जमा झाला असेल तर तुम्ही बिलकुल काळजी करू नका. कमेंट करून आम्हाला कळवा कोणत्या बँकेचं खातं तुमचं आजपर्यंत होतं आणि तुम्हाला पैसे आतापर्यंत किती आले, कमेंट करून लगेच कळवा. कोणत्या जिल्ह्यातून तुम्ही बोलत आहात? आता पहा, तुम्हाला आतापर्यंत एक रुपया जरी जमा झाला असेल आणि तुमच्या खात्यात तुमचं कुठल्याही बँकेचा खाता असू द्या तर तुम्ही काळजी करण्याची गरज नाही. काळजी कोणी करायची की अशा महिला ज्यांनी अर्ज भरला, अर्ज अप्रूव्ह झाला पण त्यांचे पैसे जमा झाले नाही. पैसे ज्यांचे जमा झाले नाही फॉर्म भरून सुद्धा त्यांनी बाकी काळजी करण्यासाठी खूप अर्जंट गरज आहे. त्यांनी तातडीने आपलं पासबुक घेऊन जायचं आहे बँकेमध्ये, ज्या दिवशी बँकेचं वर्किंग डे आहे लगेच घेऊन जायचं आहे आणि बँकेमध्ये जाऊन विचारणा करायची आहे की आमच्या खात्यात काय प्रॉब्लेम आहे, आधार लिंकिंग झालेला आहे का, डीबीटी ॲक्टिव्ह आहे का. तातडीने जाऊन या दोन तीन गोष्टी तुम्ही करून घ्यायच्या आहे. ज्यांना पैसे आले नाही त्यांच्यासाठी ही त्या ठिकाणी एक त्या ठिकाणी गरजेची गोष्ट आहे की ज्यांनी पासबुक घेऊन बँकेत जायचं आणि चेक करायचं की पैसे का आले नाही किंवा काय. पण बाकीच्या ज्या महिला आहेत की ज्यांनी कोणत्याही बँकेचं खातं उघडलं असेल आणि त्यांच्या आतापर्यंत पैसे जमा झाले असतील, नक्की किती पैसे जमा झाले नक्की कमेंट करून कळवा कळवा कोणत्या बँकेत खात आहे तेही कळवा. पण जरी झाले असतील तर पहा, तुम्हाला बिलकुल काळजी करण्याची गरज नाही. आतापर्यंत पैसे आले असतील तर काळजी करू नका, तुमचे पुढचेही पैसे येणार आहे. तातडीने आनंदाची अपडेट आज आली होती की पैसे जमा व्हायला सुरुवात होत आहे. पैसे सर्व जमा होणारच आहेत, तर त्यामुळे नक्कीच मेसेज आला की नाही तेही कमेंटच्या माध्यमातून कळवायला नक्की विसरू नका. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त आमची विनंती आहे. जास्तीत जास्त तुमच्या सर्कलमधील व्हॉट्सॲपमधील ग्रुपवर हा व्हिडिओ पाठवायला विसरू नका. धन्यवाद धन्यवाद.